सर, आपण आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रा अजितदादा पवारांचा याच्यावरती प्रामुख्याने चर्चा करत असताना मला या निवडणुकीला अ, केंद्रस्थानी ठेवून हे विचारायचं आहे की आत्ता सध्या जे शहराध्यक्ष आहेत अ, राष्ट्रवादीचे योगेशजी बहल यांची खूप मोठी कारकीर्द राहिलेली आहे, त्यांचा दांडगा अनुभव आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ही निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाची अजितदादांच्या कशा पद्धतीने अ, निवडणुकीला ते सामोरे जाऊ शकतील योगेश बहल यांच्या नेतृत्वामध्ये?
कसं आहे सर की योगेश बहल यांच्या बाबतीत विचार करायचा झाला, योगेश बहल यांच्याकडे जे आत्ताचं शहराध्यक्षपद मिळालेलं आहे ते Accidental आहे.
हम्म, कसं काय?
जर अजित गव्हाणे यांनी जर राष्ट्रवादी तुतारी गटात प्रवेश केला नसता तर योगेश बहल शहराध्यक्ष झालेच नसते.
हम्म, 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 हम्म,
योगेश बहल ज्या प्रभागाचं नेतृत्व करतात तीस वर्षांपासून, ते महापौर राहिलेले आहेत, ते शहराध्यक्ष राहिलेले आहेत, ते स्थायी समिती सभापती राहिलेले आहेत, ते विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत, ते सभागृह नेते राहिलेले आहेत.
हम्म, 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 बरोबर.
योगेश बहलांना स्वतःच्या प्रभागामध्ये तीस वर्षामध्ये समस्यामुक्त प्रभाग करता आला नाही.
हम्म,
गेल्या दो, दोन महिन्यांपासून कदाचित त्यांच्या वया वयोमानानुसार त्यांच्या काही आरोग्याच्या कारणं असू शकतात, पण दोन महिन्यापासून अजित पवारांव्यतिरिक्त योगेश बहलांचं एकही ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिसत नाही.
हम्म,
योगेश बहलांचंच नसेल तर ज्या पटीने तुमचा भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा जसा ॲक्टिव्हली काम करतो आहे किंवा वेगवेगळे कार्यक्रम घेतो आहे, तसा राष्ट्रवादीचा युवक आघाडीचा सेल जो आहे तोही तुम्हाला कुठे सक्रिय होताना दिसत नाही.
हम्म, हम्म,
सगळी जी मदार आहे, सगळी जी जबाबदारी आहे ती केवळ आणि केवळ अजितदादा पवारांच्यावरती अवलंबून आहे.
हम्म,
आणि अजितदादा आले की पाठ आणि अजितदादा शहरातून बाहेर निघून गेले की सपाट, म्हणूनच ही व्याख्या समोर आलेली आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि योगेश बहलांच्या नेतृत्वाबाबत म्हणतात तर त्यांच्यासारखा अनुभवी, त्यांच्या इतका अनुभव किंबहुना सभागृहाचा प्रचंड प्रदीर्घ अनुभव, पण त्या अनुभवाचा फायदा तुमच्या पक्षाला होताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म, हम्म.
योगेश बहल प्रचंड अभ्यासू माणूस, पण त्याचा त्यांच्या अनुभवाचा फायदा राष्ट्रवादीला होताना दिसत नाही.
मग कदाचित याचमुळे अ, अजितदादांना इथं जातीनं वारंवार लक्ष घालावं लागतंय.
अजित पवारांना जातीनं लक्ष घालण्याचं कारण की अजित पवार या घडीला कोणतीही रिस्क घेऊ शक घेऊ पाहत नाहीत.
हम्म,
कोणतीही रिस्क अजित पवारांना आत्ताच्या घडीला घ्यायची नसेल कदाचित, कारण ज्या ज्या वेळेला अजित पवारांनी स्थानिक नेत्यांनी पदा पदाधिकाऱ्यांवरती अमर्याद अधिकार दिलेत, अमर्याद अधिकार अजित पवारांनी स्थानिक नेत्यांना पदाधिकाऱ्यांना दिले, परंतु त्यांनी जो त्यांच्या भोवतीचा परीघ आहे
हम्म, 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 बरोबर.
हम्म.
की जे आत्मकेंद्री राजकारणाचं ग्रहण पिंपरी चिंचवड शहराला आत्ताच नाही, शहराच्या स्थापनेपासून आत्मकेंद्री राजकारणाचा ग्रहण लागलेला असल्यामुळे स्थानिक नेत्यांनी आपात आपापल्यामध्ये जे काही वादविवाद निर्माण केले त्याचा त्याच्यामुळं अजित पवारांना हे वादविवाद मिटवता आले नाही.
हम्म.